धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. यावर्षी अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर टोमॅटो लागवड केली होती. पावसाचा जोर वाढल्यामुळे शेतातील झाडे खाली पडली असून झाडावरील टोमॅटो खराब झाले आहेत. यामुळे शे व्यापारी वर्ग हा माल घ्यायला तयार नाही. काही दिवसांपूर्वी शेतकरी टोमॅटोला आठशे रुपये प्रति कॅरेट या भावाने विक्री करत होते. मात्र सध्या व्यापारी फक्त दोनशे ते अडीचशे रुपये प्रति कॅरेट या दरानेच खरेदी करत असल्याचे दिसत आहे. भाव कोसळल्याने शेतकऱ्यांचे खर्च देखील वसूल होणे कठीण झाले आहे. तालुक्यातील बाळू योगराज जाधव, शरद दत्तात्रय पाटील, गोपाल दत्तात्रय पाटील, सुरेश लुका पाटील, भागवत पाटील, रमण वामन पाटील या शेतकऱ्यांसह इतर अनेक शेतकऱ्यांच्या शेतात टोमॅटो पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या भागातील टोमॅटो दरवर्षी गुजरात, मध्य प्रदेशसह इतर राज्यातील भाजी मंडईत जातो. पण सततच्या पावसामुळे टोमॅटोची गुणवत्ता कमी झाल्याने व्यापाऱ्यांनी मागे हटण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न उभा राहिला आहे. खराब झालेला हा टोमॅटो आता नेमके कुठे द्यायचा असा प्रश्न त्यांना पडला आहे. याबाबत शासनाने तातडीने लक्ष घालून बांधावर येऊन पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी आता केली जात आहे.
आमच्या दोन एकरामध्ये टोमॅटो लागवड केलेला आहे आम्ही आणि सततच्या पावसामुळे सध्या आमच्या प्लॉटला डॅमेज झालेला आहे. आणि सुरुवातीला आम्हाला दर म्हणजे पाहायला गेलं तर साडेआठशे रुपये असा दर मिळाला होता आणि आता सध्या म्हणजे पाणी पावसामुळे टोमॅटो खराब झालेला आहे आणि खूपच माल डॅमेज झालेला आहे, क्वालिटी नाही दिसत आहे. त्यामुळे व्यापारी शेतापर्यंत यायला नकार करताय आणि माल घ्यायलाही नकार नकार करता येते. तर पाहायला गेलं तर आम्हाला दोन एकरामध्ये दीड पावणे दोन लाख असा खर्च झालेला आहे. तर आम्हाला आता म्हणजे दर अडीचशे पावणे तीनशे असा दर देता येते, त्यामुळे आम्हाला टोमॅटो परवडत नाही आहे. तर याबाबत शासनाने काहीतरी निर्णय घ्यावा आणि त्यांनी आम्हाला मदत द्यावी असं आमचं.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Shirpur.